मृत्यूनंतर पुनर्जन्म मनुष्याचा कसा ठरतो? मनुष्याचा पुनर्जन्म कोठे होतो? गरुड पुराण रहस्य जाणून घेऊया. गरुड पुराणानुसार माणूस जसे कर्म करतो तसाच मृत्यूनंतर पुढचा जन्म त्याच योनीत होतो. पुनर्जन्म कसा ठरतो, गरुड पुराण रहस्य याबद्दल काय सांगतं, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मृत्यू हा अटळ सत्य आहे, ज्याला कोणीही टाळू शकत नाही. पण आपल्याला हे समजत नाही की मरणानंतर आपला पुढचा जन्म कोणत्या योनीमध्ये होईल. परंतु गरुड पुराण जन्म, मरण आणि कर्म याबाबत विस्तृत माहिती गरुड पुराणामध्ये दिली आहे. चला तर मग गरुड पुराणाच्या ज्ञानवर्धक आणि रहस्यमय माहितीला सुरुवात करूया, ज्यामध्ये मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पुढच्या जन्माची व्याख्या करण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणाच्या या रहस्यमय माहितीमध्ये तुम्ही हरवून जाल. ते आधी तुम्हाला मी सांगते की हा व्हिडिओ अर्धवट पाहण्याची चूक तुम्ही अजिबात करू नका, कारण ही गरुड पुराणाची ज्ञानवर्धक रहस्यमय माहिती आहे. ती तुमच्या जीवनाशी संबंधित आहे. गरुड पुराणाच्या ज्ञानाला जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनातील लोभ, राग आणि मोह संपतील. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कधीही कोणीही गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नयेत, कारण अर्धवट ज्ञान नेहमी विषासारखे असते. आज मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, आजच्या या रहस्यमय माहितीला सुरुवात करूया. मित्रांनो, गरुड पुराणात श्रीकृष्णांनी सांगितले आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात चांगले आणि वाईट कर्म करतो, कारण त्याला आपल्या कर्माच्या परिणामांची जाणीवच नसते. असे लोक चांगले कर्म करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पण जे लोक वाईट कर्म करतात त्यांना कीटक, किडा, मकोडा किंवा इतर निम्न योनीमध्ये त्यांचा जन्म त्यांना घ्यावा लागतो. व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की कोणते पाप केल्याने मनुष्याला कोणता जन्म भेटतो आणि ती कोणती 5 पापे आहेत जी कधीच करू नयेत. मित्रांनो, या रहस्यमय कथेद्वारे आज आपण जाणून घेऊ की गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्माचे फळ कसे भोगतो, मनुष्याचा पुनर्जन्म कसा ठरतो. भगवान श्रीकृष्ण नारदांना म्हणतात, हे नारद, आज मी तुला अशी कथा सांगतो जी फक्त तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, तर प्रत्येक मनुष्यासाठी चेतावणी आणि प्रेरणा ठरेल. तर ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐक. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावर मोठं संकट येतो, कारण अर्धवट ज्ञान विषासारखे असते. हे नारद, या कलियुगात जो मनुष्य ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकेल आणि ही कथा समजून घेईल, त्याला या जगातील सर्व पाप, क्रोध आणि मोहापासून मुक्ती मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्णांनी नारदांना ती कथा सांगायला सुरुवात करतात. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, प्राचीन नगर पाटणगाव नावाचे नगर होते. त्या पाटणगाव नगरामध्ये एक व्यक्ती राहत होता. त्याचे नाव बलवंत होते. तो खूप श्रीमंत होता, परंतु तो व्यक्ती तितकाच निर्दयी, स्वार्थी आणि अधार्मिक होता. त्याचे जीवन फक्त भोग विलासात आणि इतरांना नीचपणा दाखवण्यातच गेले. बलवंतचे आई वडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनभर कष्ट करून बलवंतला सुख सोयी दिल्या होत्या, परंतु बलवंतने आपल्या आई वडिलांना त्याच्या जीवनातून बेदखल केलं होतं. त्याने आपल्या आई वडिलांना घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यासारखे ठेवले होते. तो त्यांना व्यवस्थित जेवणही देत नव्हता, ना त्यांची काळजी घेत होता. एके दिवशी बलवंतची आई रडत म्हणाली, बाळा, आम्ही तुला वाढवण्यासाठी आमच्या जीवनातील प्रत्येक सुखाचा त्याग केला. आज आमचं हे स्थान आहे काय? बलवंतने कठोर स्वरात उत्तर दिले, तुम्ही दोघं आता माझ्या कुठल्याही कामाचे नाहीत. मी तुमच्यासाठी आता अधिक काही करू शकत नाही आणि अधिक सहन देखील करू शकत नाही. बलवंतचा स्वभाव केवळ आपल्या आई वडिलांप्रतीच नव्हे, तर इतरांप्रतीही अत्यंत निर्दयी होता. तो गरिबांचे शोषण करत असे, निर्दोष प्राण्यांना मारत असे आणि खोटेपणा, फसवणूक आणि कपट याच्यामार्फत त्याचं साम्राज्य वाढवत होता. त्याला खात्री होती की त्याचे संपत्ती आणि शक्तीमुळे त्याचे कोणीही त्याचे काहीही वाईट करू शकत नाही. मित्रांनो, असे दिवस जात होते. वेळ निघून गेला आणि एके दिवशी बलवंतचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोहोचली, जिथे धर्मराज त्याच्या कर्माचा लेखाजोखा करत होते. धर्मराजांनी कठोर स्वरात सांगितले, बलवंत, तुझ्या जीवनात एकही असं कर्म नाही ज्याला पुण्य म्हणता येईल. तू केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी पाप केलं आहेस. तुला नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील. त्यानंतर धर्मराज पुढे म्हणतात, बलवंत, तुला अशा योन्यामध्ये जन्म घ्यावा लागेल जेथे केवळ तुझ्या आत्म्याला दुःख आणि दुःखच आहे. बलवंतला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेलं. म्हणजेच नरक 28 नरक आहेत, त्याचं दर्शन बलवंतला केलं. अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्यांच्या हत्येच्या पापासाठी जाळलं गेलं. त्यानंतर त्याला शिला यातना दिल्या, जिथे त्याने आई वडिलांचा अपमान केल्यामुळे लोखंडी शिळेने त्याला ठेचलं गेलं. त्याला अंधाराची शिक्षा दिली गेली, जिथे त्याने गरिबाचं शोषण केल्यामुळे त्याला गडद अंधारात टाकण्यात आलं की तिथे त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या. त्यानंतर त्याला भूक आणि पाण्याची शिक्षा मिळाली, जिथे तो भुकेने आणि तहानेने तडफडत होता, पण त्याला फक्त विष पिण्यासाठी मिळत होतं. यानंतर पुनर्जन्माचा चक्राला तिथे नरकाच्या यातना सहन केल्यानंतर धर्मराज यांनी घोषणा केली, आता तुला तुझ्या कर्मानुसार अशा योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. बलवंतचा जन्म गिधाडाच्या रूपात झाला. त्याला सडलेलं कुजलेलं मांस खावं लागलं. तो नेहमी असुरक्षित आणि तृष्णेने भरलेला असायचा. पण त्याचं कष्ट इथेच संपलं नाही. त्याने पुढील अनेक जन्म कीटक, साप आणि इतर निम्न योन्यामध्ये घेतला. अनेक योन्यामध्ये भटकंती केल्यानंतर बलवंताच्या आत्म्याने प्रायश्चित्त करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. पुढील जन्मात त्याचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या घरी झाला. त्याने आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावर समर्पित केले. तो आपल्या आई वडिलांची सेवा करत होता, इतरांना मदत करत होता आणि भगवंताचे ध्यान करत होता. यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नामध्ये येऊन म्हणाले, तू आता खऱ्या मनाने प्रायश्चित्त केलं आहेस. तुझ्या पुण्यकर्मांनी तुझी पापं धुवून टाकली आहेत. आता तुला मानव जन्मात मुक्तीची एक संधी मिळेल, तेव्हा सत्य आणि धर्म याचे तू पालन करत राहा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण टाईप करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, मग कथा संपवून श्रीकृष्णांनी नारदाला सांगितलं की हे नारद, हे जग कर्माचा आरसा आहे. जो जसं करेल तसंच भोगेल. मनुष्याने नेहमी लक्षात ठेवायला हवं की आई वडिलांची सेवा, इतरांची मदत आणि ईश्वराचं ध्यान हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. जो मनुष्य आपल्या आई वडिलांचा अपमान करतो आणि इतरांना त्रास देतो त्याला केवळ नरकात भयंकर यातनाच मिळतात, नाहीतर तो जन्मोजन्मी दुःख कष्ट भोगतो. पण जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हे जग एक संधी आहे. धर्म, सत्य आणि सेवा हेच मनुष्याचे जीवन आहे. मनुष्याने हे समजायला हवं की मृत्यूनंतर केवळ त्याचे चांगले कर्मच त्याच्यासोबत जातात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आज आपण ती कोणती 5 पापे आहेत जी मनुष्याने आयुष्यामध्ये कधीच करू नयेत ती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की जीवन क्षणभंगूर आहे, पण कर्माचा चक्र अनंत आहे. प्रत्येक पापाचा दंड आणि प्रत्येक पुण्याचं फळ ठरलेलं आहे. मित्रांनो, आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे आणि त्यांचा सन्मान आणि सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो या सत्याला समजेल तो फक्त या जीवनात सुखी राहणार नाही, तर मृत्यूनंतरही त्याला शांती आणि मोक्ष प्राप्त होईल. हे मनुष्य, आपल्या कर्मावर लक्ष ठेवा. स्वार्थ, पाप आणि अहंकाराचा त्याग करा. धर्म, सत्य आणि सेवेचा स्वीकार करा, कारण हेच जीवनाचा सर्वात मोठं सत्य आणि मार्ग आहे. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवतो की मनुष्याचे जीवन, त्याचा मृत्यू आणि त्याचा पुनर्जन्म त्याच्या कर्मानुसारच ठरतो. गरुड पुराण आपल्याला केवळ मृत्यूनंतरच्या मार्गाबद्दल शिकवत नाही, तर हेही शिकवतं की सध्याचे जीवन मनुष्याने कसं जगावं, जेणेकरून आपला पुढचा जन्म म्हणजेच आपला पुनर्जन्म श्रेष्ठ योनीमध्ये होईल आणि आपण मोक्षाकडे जाऊ शकू. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक मनुष्याचा जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसारच ठरतो. मित्रांनो, गरुड पुराणात हेही सांगितलं आहे की प्रत्येक जीव प्राण्याचा पुनर्जन्म हा होतोच. म्हणजेच प्रत्येक जीव मरल्यानंतर म्हणजेच मेल्यानंतर पुन्हा त्याचा जन्म घेतो, म्हणजेच त्याचा पुनर्जन्म हा ठरलेलाच असतो. मित्रांनो, हिंदू धर्म ग्रंथानुसार प्रत्येक मनुष्याचा पुनर्जन्म त्याच्या मागील कर्माच्या आधारावरच निश्चित होतो. परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता कायम असते की आपला पुढचा जन्म कोणत्या योनीमध्ये होईल. मनुष्याच्या रूपात, कीटक, कुत्रा किंवा मांजर याच्या स्वरूपात आपला पुनर्जन्म होईल. मित्रांनो, हा संभ्रम नेहमी मनात असतो की आपण असे कोणते कर्म करू त्यामुळे आपला पुढचा जन्म म्हणजेच आपला पुनर्जन्म पुन्हा मनुष्याच्या रूपात होईल. काही लोक विचार करतात की ते पुढच्या जन्मात महिला, पुरुष किंवा किन्नर म्हणून जन्म घेतील. मित्रांनो, तुमच्या देखील मनात हा प्रश्न आला असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती बघायला भेटणार आहे. या सर्व प्रश्नाचा उल्लेख गरुड पुराणामध्ये आढळतो. आज आपण या सर्व प्रश्नाची उत्तरे याच व्हिडिओमध्ये देणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरुड पुराण सांगतो की जीवन एक पेरलेल्या शेतासारखे आहे. तुम्ही शेतात जसे बी पेराल तसेच फळ मिळेल. त्याचप्रमाणे मनुष्य जसे कर्म करतो त्यानुसारच त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवेचे बी पेरले असेल तर त्याचा पुढचा जन्म उच्च योनीत होतो. असा जन्म जिथे त्याला सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक शांती प्राप्त होते, तर त्याचा पुनर्जन्म हा त्याच्या चांगल्या कर्मानुसार चांगल्या योनीमध्ये होतो. परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात मत्सर, हिंसा आणि लोभ याचे बी पेरले असेल तर त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावेच लागते. हेच कर्म मनुष्याच्या पुढच्या जन्माला अंधकारमय बनवते. तो कीटक, किडे, मकोडे, कुत्रा किंवा मांजर यासारख्या निम्न योनीमध्ये जन्म घेतो. इतकेच नव्हे तर त्याचे कर्म त्याला नरकामध्ये नेते, जिथे आत्म्याला विविध प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात. गरुड पुराण सांगतो की मृत्यूसमयी मनुष्याची अंतिम विचार आणि भावना त्याच्या पुढच्या जन्माला म्हणजेच त्याच्या पुनर्जन्माला निर्धारित करतात. जर मृत्यूसमयी मन शांत असेल आणि ईश्वराप्रती समर्पित असेल तर आत्मा उच्च लोकामध्ये जातो. परंतु जर मृत्यूसमयी मन स्थिर नसेल आणि सांसारिक गोष्टींमध्येच गुंतलेले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते. गरुड पुराण आपल्याला हेही शिकवते की आत्म्याचा पुनर्जन्म आत्म्याला शुद्ध करण्याच्या उद्देशाने होतो. आत्मा वारंवार जन्म घेतो जेणेकरून तो आपल्या कर्माचे फळ भोगू शकेल आणि ईश्वराकडे जाऊ शकेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. हिंदू धर्मग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की मनुष्य जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. तर मनुष्याने आपल्या जीवनात जर चांगले कर्म केले असतील, सत्कर्म केले असतील तर तो उच्च योनीमध्ये जन्म घेतो आणि जर मनुष्याने त्याच्या जीवनात पाप केले असेल तर त्याला निम्न योनीमध्ये किंवा दुःख जीवनाला सामोरे जावे लागते. हे सर्व कर्माच्या आधारावर घडते. मित्रांनो, मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जो काही चांगले किंवा वाईट कर्म करतो ते एक अदृश्य ऊर्जेच्या स्वरूपात त्याच्याबरोबर राहतात. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्माच्या आधारावर पुढील योनी किंवा जीवन निवडतो, म्हणजेच त्याचा त्या मनुष्याचा पुनर्जन्म ठरतो. गरुड पुराण हिंदू धर्माचे पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये मृत्यू, पुनर्जन्म आणि कर्मफळाचा विस्तृत वर्णन आहे. हे ग्रंथ विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, पाप आणि पुण्य तसेच पुनर्जन्म याबद्दल शिकवते. मनुष्य त्याच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार विविध योन्यामध्ये जन्म घेतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो, जिथे त्याच्या कर्माचा लेखाजोखा, पाप पुण्याचा लेखाजोखा केला जातो. कर्माच्या आधारावरच आत्म्याला स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो. जर आत्म्याने जास्त पाप केलेले असेल तर त्याला नरकातील यातना सहन कराव्या लागतात आणि नंतर निम्न योनीमध्ये त्याचा जन्म त्याला घ्यावा लागतो. जर आत्म्याने पुण्यकर्म केलेले असेल तर तो स्वर्गात सुख भोगतो आणि पुन्हा मानव योनीमध्ये जन्म घेतो. मित्रांनो, आता आपण गरुड पुराणानुसार त्या 5 पापाबद्दल जाणून घेणार आहोत जे मनुष्याने कधीही जीवनामध्ये करू नयेत.
जर कोणी हे पाप करतो तर त्याचा पुढचा जन्म निम्न योनीमध्ये होतो, जसे की कीटक, किडे मकोडे किंवा मांजर, कुत्रा यांच्या रूपात. मित्रांनो, या 5 पापापैकी पहिले पाप म्हणजे आई वडिलांचा अपमान आणि त्यांचा अनादर करणे. जो व्यक्ती आपल्या आई वडिलांचा अपमान करतो, त्यांची सेवा करत नाही किंवा त्यांना कष्ट त्रास देतो, त्याला पुढच्या जन्मात अत्यंत निम्न योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो, जसे की साप, विंचू किंवा इतर भयावह प्राणी. गरुड पुराणात सांगितले आहे की आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे आणि त्यांची सेवा करणे हेच सर्वात मोठे पुण्य आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे दुसरे पाप म्हणजेच दुसरा अहंकार आणि अभिमान. जर कोणी अहंकाराने इतरांना कमी लेखतो, त्याचा अपमान करतो आणि स्वतःला मोठे मानतो, तर त्याचा पुढचा जन्म अशा योनीमध्ये होतो जिथे त्याला अपमानित जीवन जगावे लागते, जसे की कुत्रा किंवा गाढव. गरुड पुराणात सांगितलं आहे की अहंकार मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा व्यक्ती मोक्ष प्राप्त करू शकत नाही आणि अपमान सहन त्याला त्याच्या जीवनामध्ये करावा लागतो. असे लोक मृत्यूनंतर देखील कष्ट त्रास सहन करतात. तर हे दुसरे नंबरचे पाप मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये करू नका. तिसरे पाप ते म्हणजे खोटे बोलणे आणि फसवणूक. जो व्यक्ती खोटे बोलतो आणि इतरांची फसवणूक करतो त्याला अशा जीवनात ठेवले जाते, त्याला स्वतः फसवणूक आणि अपमान सहन करावा लागतो. असे लोक मृत्यूनंतर कष्ट त्रास सहन करतात आणि पोपट किंवा इतर बोलणाऱ्या पक्ष्यांच्या योनीमध्ये अशा मनुष्यांचा जन्म होतो किंवा अशा योनीमध्ये जन्म घेतात. मित्रांनो, चौथ्या नंबरचे पाप म्हणजेच नंबर 4, चोरी किंवा फसवणूक. मित्रांनो, जो व्यक्ती चोरी आणि फसवणुकीने दुसऱ्याचे धन कमावतो, कोणाचाही विश्वासघात करतो आणि त्याचे मन दुखावतो, त्याला पुढच्या जन्मात निर्धनता आणि अपमानाचे जीवन जगावे लागते. त्याला उंदीर किंवा कोळ्याच्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. मित्रांनो, महाभारतानुसार प्रामाणिकपणा आणि सत्याचं पालन मनुष्याला उंचीपर्यंत घेऊन जातं. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या जीवनामध्ये ही पाप जे तुम्ही करत आहात ते नक्की टाळा. नंबर 5, स्वार्थ आणि लोभ. मित्रांनो, जो व्यक्ती लोभ आणि स्वार्थ करतो त्याला पुढच्या जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला आपल्या इच्छांच्या पूर्ततेसाठी खूप कष्ट करावे लागतात. पुढच्या जन्मात व्यक्ती अशा योनीमध्ये जन्म घेतो जिथे तो नेहमी भुकेला आणि तहानलेला व असमाधानी राहतो, जसे की डुकराच्या आणि कावळ्याच्या योनीमध्ये त्याचा जन्म होतो. मित्रांनो, भगवद्गीतेत सांगितले आहे की लोभ व्यक्तीच्या जीवनाचा आणि मानवाचा विनाश करतो. मित्रांनो, मनुष्याचे कर्मच त्याच्या पुढच्या जन्माचे निर्धारण करतात. मित्रांनो, गरुड पुराण, स्कंद पुराण आणि भगवद्गीता यासारख्या आपल्या हिंदू धर्मातील पवित्र धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे की चांगले कर्म मनुष्याच्या मोक्षाच्या दिशेने नेते, तर वाईट कर्म त्याला जन्म घेण्यास भाग पाडते. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये मित्रांनो नेहमी सत्य, धर्म आणि परोपकाराचे पालन करायला हवे आणि आपले जीवन सन्मार्गाकडे म्हणजेच सत्याच्या मार्गाकडे घेऊन जावे. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला शिकवते की मृत्यूनंतरचे जीवन आपल्याला आपल्या चांगल्या किंवा वाईट कर्माचे फळ मिळते. हे ग्रंथ आपल्याला प्रेरणा देते की आपल्या जीवनात धर्म, सत्य आणि परोपकाराचे पालन करणे हाच सर्वात मोठं मनुष्याचं प्रत्येक कर्तव्य आहे. आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मामध्ये उच्च योनी प्राप्त करण्यासाठी प्रत्येक मनुष्याने आपल्या कर्माचा विचार करायला हवा. धन्यवाद मित्रांनो. गरुड पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी नेहमी तुमच्या जीवनामध्ये लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गाने चाला. सत्कर्म करा, चांगले कर्म तुमच्या जीवनामध्ये करा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा व कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. परत भेटू अशाच आध्यात्मिक व एका नवीन माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, जय हनुमान, श्री स्वामी समर्थ, जय माता महालक्ष्मी. मित्रांनो, तुम्ही आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा एकदा धन्यवाद.